सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. या व्हिडिओमध्ये येण्याचं कारण आहे की सध्या माझ्या उदगीर विभागामध्ये आणि लातूर जिल्ह्यामध्ये ऊस हंगाम हा मोठ्या प्रमाणात लावण होत आहे, तर त्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे हा जो ऊस तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसतोय तो ऊसाचं नाव आहे त्या जातीचं अठरा एकशे एकवीस. आणि ह्या ऊसाची खासियत म्हणजे ह्या ऊसाला उंदीर लागत नाही, डुक्कर लागत नाही आणि हा ऊस किती जरी सोसाट्याचा वारा आला तर आडवा पडत नाही. आणि ह्या ऊसाला कारखान्याची शिफारससुद्धा आहे. आणि मी एक वर्ष दोन वर्ष झाले ह्या ऊसाचं उत्पन्न घेतोय. जर आपल्या साध्या मेहनतीला आपण ह्या ऊसाला कमीत कमी मेहनतीला एकरी साठ ते पासष्ट टन ॲव्हरेज येत आहे, एकरी पासष्ट टन ॲव्हरेज आहे. त्याच्यामुळं कुण्या शेतकऱ्याला जर बेणं पाहिजे असेल तर आपल्याकडे उपलब्ध आहे. पत्ता मुक्काम पोस्ट मोरतळवाडी हाळी, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. ज्या शेतकऱ्यांना हे बेणं पाहिजे असेल तर आपल्याकडं अगदी कारखान्याच्या भावात योग्य दरामध्ये म्हणजे अठ्ठावीसशे रुपये टन उपलब्ध आहे. ज्या शेतकऱ्यांना पाहिजे असेल त्यांनी आपल्याकडे येऊन घेऊन जावं ही नम्र विनंती.